आजवर जगात अनेक ठग आले आणि अनेक महाठगही गेले. असाच एक महाठग भारतातही झाला. मिथिलेश कुमार श्रीवास्तव असं या महाठगाचं नाव. यालाच नटवरलाल या नावाने ओळखले जात असे. हा मनुष्य आपल्या कमालीचा डोकेबाज होता. त्याचे कारनामे जाणून आश्चर्याने थक्क व्हायला होते. मिथिलेशचा जन्म 1912 सिवान गावाजवळचा. मिथिलेश नटवरलाल खरं तर पेशानं वकील होता. मात्र झटपट कमाई या उद्देशाने अनेक लोकांच्या खोट्या सह्यांनी त्याने अनेकांना लुबाडले. हा एक निष्ठा फोजर असून कोणाची अगदी हुबेहूब सही करत असे. अगदी अंबानीपासून इतर अनेक नामवंत हस्तींच्या सह्या त्याला हुबेहूब करता येत. नटवरलालनं अनेक लोकांची लाखोंची फसवणूक केली होती. नटवरलालच्या एका खोट्या सहीनं हजारांची फसवणूक केली होती. त्यानंतर अनेकांच्या खोट्या सह्या करून त्यानं लाखो रुपये लुबाडले. नटवरलालवर खटले देखील लागत, पण तो दर तुरुंगातून मोठ्या शिताफीनं फरार होत असे. दिल्ली पोलिसांच्या फाईल्समध्ये मिथिलेश कुमारची 50हून अधिक नावे आहेत. त्यापैकी एक नाव नटवरलाल असे होते. त्याचे बालपणीचे नाव मिथिलेश कुमार होते. त्यावेळी त्याची पहिली चोरी 1000 रुपयांची होती. त्याने त्याच्या शेजाऱ्यांची सही खोटी करून बँकेतून पैसे काढले. नटवरलालचे कौशल्य इतकं होते की तो एका नजरेत कोणाचीही सही खोटी करू शकत होता. ही घटना ऑगस्ट 1987मध्ये घडली. कॅनॉट प्लेसमध्ये एका मोठ्या घड्याळाच्या शोरूममध्ये मिथिलेश कुमार पांढरा शर्ट आणि पॅन्ट घालून अँबॅसेडर कारमधून आला. त्यानं स्वतःची ओळख DN Tiwari अशी करून दिली, जो अर्थमंत्री नारायण दत्त तिवारी यांचे वैयक्तिक कर्मचारी आहेत. त्याने सांगितले की पंतप्रधान राजीव गांधी यांनी सभा बोलावली आहे, म्हणून त्यांनी सर्व वरिष्ठ पक्षनेत्यांना पाठिंबा देण्यासाठी दिल्लीला बोलावले होते. त्याला या बैठकीला उपस्थित असलेल्या प्रत्येकाला घड्याळ भेट द्यायचे होते. त्याला 93 रुपयांचे घड्याळ हवे होते. दुसऱ्या दिवशी शोरूमच्या मालकाला घड्याळे पॅक करायचे आहेत असे सांगून तो एका कर्मचाऱ्याला सोबत नॉर्थ ब्लॉकला घेऊन गेला. तिथे त्याने त्या कर्मचाऱ्याला 32,829 रुपयांचा बँक ड्राफ्ट दिला. 2 दिवसांनी जेव्हा शोरूमच्या मालकाने ड्राफ्ट बँकेत जमा केला तेव्हा बँकेने त्याला सांगितले की तो फसवा आहे. अशा डझनभर घटना देशभरात बातम्यांमध्ये प्रसिद्ध झाल्या. दुसरी एक घटना, जेव्हा त्याला कळले की अमिताभ बच्चन अभिनीत नटवरलाल हा चित्रपट त्याच्या नावावरती बनवला जात आहे, तेव्हा त्याने चित्रपटाच्या निर्मात्या दिग्दर्शकाविरुद्ध न्यायालयात खटला दाखल केला.
बरीच विनवणी केल्यानंतर निर्माता दिग्दर्शकाने नटवरलालला पटवून दिलं आणि 3 लाख रुपये स्वीकारून त्याने खटला मागे घेतला. या चित्रपटाने त्याला प्रचंड प्रसिद्धी मिळवून दिली. उच्चपदस्थ सरकारी अधिकारी म्हणून ओळख निर्माण करून नटवरलालनं 3 वेळा ताजमहल, दोनदा लाल किल्ला आणि एकदा राष्ट्रपती भवन आणि एकदा संसद भवन विकलं. संसद भवन विकण्यासाठी त्याने आवश्यक कागदपत्रांवरती राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांची बनावट स्वाक्षरी केली आणि परदेशी लोकांकडून पैसे उकळले. असे म्हटले जाते की राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद एकदा शेजारच्या गावाला भेट देत होते. नटवरलालला त्यांना भेटण्याची संधी मिळाली. त्यांनी त्यांच्यासमोर आपले कौशल्य दाखवून दिले. राष्ट्रपतींची सही अचूक बनावट करून सर्वांना आश्चर्यचकित केले. नटवरलालनं राष्ट्रपतींना सांगितले, जर त्यांनी मागितले तर ते परदेशी लोकांचे भारताचे संपूर्ण कर्ज फेडू शकतात आणि त्यांना भारताचे कर्जदार बनवू शकतात. न्यायालयाच्या आदेशानुसार पोलिसांनी नटवरलालला कानपूर तुरुंगातून उपचारासाठी दिल्लीतील एम्स येथे आणले. रुग्णालयात नेल्यानंतर जेव्हा कानपूर पोलिसांचे पथक मिथिलेशला परत आणण्यासाठी जुन्या दिल्ली रेल्वे स्टेशनवर आले, तेव्हा नटवरलाल जोरजोरात श्वास घेऊ लागला. आजारपणाचे भासवून त्यानं एका कॉन्स्टेबलला औषध आणण्यास सांगितले, दुसऱ्याला पाणी आणण्यासाठी पाठवले आणि शौचालयाची गरज भासवून तिसऱ्याला बाथरूममधून पळून गेला. त्यावेळी तो 84 वर्षांचा होता. तेव्हापासून तो दिसला नाही. 2009मध्ये जेव्हा नटवरलालच्या वकिलानं त्याच्या विरुद्ध 100 खटले रद्द करण्याची याचिका दाखल केली, तेव्हा त्याचा भाऊ गंगारामने एक शपथपत्र सादर केलं की त्याचा मृत्यू जवळजवळ 13 वर्षांपूर्वी म्हणजे 1996मध्ये झाला होता. नटवरलालचे नाव आता एक उपनाम बनले आहे, प्रत्येक फसवणूक करणाऱ्याला दिलेला बिल्ला. 8 राज्यांमध्ये त्याच्या विरुद्ध दाखल केलेल्या 100हून अधिक प्रकरणांमध्ये त्याला 113 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे.